कर्जत पनवेल रेल्वे भुयारी मार्गातील ठेकेदारांवर फौजदारी गुन्हा दाखल करा, आर.पी.आय. कर्जत तालुका अध्यक्ष हिरामण भाई गायकवाड यांची मागणी. कर्जत पनवेल रेल्वे भुयारी मार्गावर असलेल्या किरवली व हलिवली गावावर रेल्वे भुयारी मार्गाचे काम करणारे ठेकेदार गेले 2 वर्षे अन्याय करत असून येथील रहिवाशांचे जीवन जगणे असह्य करून अनेक समस्यांच्या समोर जावे लागत आहे. या बाबतीत Republican Party of India Athawale पक्षाचे कर्जत तालुका अध्यक्ष हिरामणभाई गायकवाड यांनी वेळोवेळी ठेकेदार व रेल्वे भुयारी कामाविरोधात संताप व्यक्त केला आहे. रेल्वे भुयारी मार्गाचे काम चालू असताना ब्लास्टिंग केल्याने या दोन्ही गावातील घरांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. बोरवेल, शाळा, गावातील रस्ते असे अनेक प्रकारचे नुकसान झाले असल्यास मंजूर झालेल्या मागण्यांची अंमलबजावणी करण्यात यावी, नुकसान भरपाई देण्यात यावी अशी अनेक वेळा मागणी करूनही मागण्या पूर्ण न झाल्यास सदर प्रकरणात आम्हाला 10 दिवसाच्या आत न्याय न दिल्यास या विरोधात आम्ही बेमुदत आमरण उपोषण सुरू करू, असा संतप्त इशारा प्रशासनाला Republican Party of India Athawale पक्षाचे कर्जत तालुका अध्यक्ष हिरामणभाई गायकवाड यांनी दिला आहे. सदर निवेदन कर्जत तहसीलदार, कर्जत पोलीस निरीक्षक यांना देण्यात आले असून रायगड जिल्हाधिकारी, रायगड पोलीस अधीक्षक, कर्जत प्रांत अधिकारी यांना देण्यात देखील आले. निवेदन देण्यात येताना कोकण प्रदेश युवक सरचिटणीस जीवक गायकवाड, कर्जत तालुका संपर्क प्रमुख किशोर गायकवाड, कर्जत अध्यक्ष जगदीश शिंदे, कर्जत तालुका महिला अध्यक्ष सौ अलका सोनावणे, प्रसिद्ध प्रमुख विजय गायकवाड, ॲडव्होकेट लक्ष्मण जाधव, सामाजिक कार्यकर्ते निलेश गायकवाड, मयूर गायकवाड, देवराम धोंडू गायकवाड, विवेक गायकवाड, अक्षय जाधव, प्रमोद लवंडे, सूरज गायकवाड, महेंद्र भालेराव आदी पदाधिकारी व ग्रामस्थ व महिला वर्ग उपस्थित होते.